सबसेल विसरतात, ओबीसीचा विचार कुठेही पडत नाही. साहेब, आपला आम्ही कोणी विचार विचारतो, तुम्ही उमेदवारी दिली म्हणून बजरंग नाही तर मला कोण विचारतो? साहेब, मला तुमच्या पुण्याईची लढाई ठार करायची आहे, मात्र आठवण करून द्यायची आहे. मागे फडणवीस साहेब म्हटले आमचा आणि ओबीसी ओबी ओबीसीचा डीएनए एक आहे. अहो फडणवीस साहेब, व्हीपी सिंगाच्या सरकारने मंडळ आयोग नेमला, त्यातल्या शिफारसी स्वीकारलेले पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? तर आपला जनताला द्यायचा चंद्रजी पवार साहेब. ओबीसी हा उपकार विसरत नाही. या जिल्ह्यामध्ये ओबीसीचं राजकारण करताय. साहेब, तुम्ही कधीच जात शिकवली नाही, नेहमी फुले शाहू आंबेडकर हाच विचार घेऊन पुढे गेला, म्हणून हा महाराष्ट्र टिकलाय. साहेब, माझा मित्र भाषणात म्हटले हा जिल्हा मागास आहे, आता आपण पहिल्या दहा जिल्ह्यामध्ये आणायचा आहे. अरे मित्रा, आम्ही बहीण भाऊ दहा वर्षे पालकमंत्री, एक काही दहा वर्षे खासदार, मग जिल्हा मागास हे पुन्हा ते पाप. असं मी फेडतो तुमचं पाप. इथे रस्ते नाही, सिंचन नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शिक्षण नाही, महागाईचे गळे आमच्या खासदार ताई निधी खर्च करू शकत नाही. संसदेत त्या फक्त हसतात, हसण्यात वेळ घालतात. मला टीका करायची नाही, मला हे सांगायचे आहे की मी काय करणार आहे, म्हणून तुम्ही मत द्या. मला शेतकऱ्यांचे, त्यांच्या लेकरांचे भले करण्या करणारी काम करायचे आहे. मला सांगायचे आहे की मी काय करणार आहे, म्हणून तुम्ही मते द्या. मला शेतकऱ्यांचे व त्यांच्या लेकरांचे भले करणारी पालखी व्हायची आहे. गोदाकाठच्या गावात आम्हाला पाणी हवे, उर्दू माध्यम महाविद्यालय आम्हाला हवे. एवढेच नव्हे तर साहेब, प्रामाणिक या सर्व गोष्टी ग्रामीण भागात शाळा मजबूत नाही, यामुळे खाजगी शिक्षण घ्यावे लागत आहे. गरिबांचे शिक्षण महाग, घरे महाग. साहेब, ज्या जिल्ह्यात एक अजब करोड पडला, या जिल्ह्यामध्ये दीड लाख ठेवीदारांच्या तीन हजार कोटीच्या मल्टीस्टेटने बुडवून थेट भाजपमध्ये प्रवेश. आमच्या दीड लाख ठेवीदारांचे संसार उद्ध्वस्त झाले. हे पाप भाजपने केलेलं आहे. आपल्या पदरी त्या माणसाला घेऊन भारतीय जनता पार्टीने पाप केले. माझे पहिले पत्र खासदार झाल्याच्यानंतर रिझर्व्ह बँकेला देणार मी सांगतो आहे. साहेब, माझी आपणास विनंती असेल, कृपा करा, गोरगरिबांना याच्यातून बाहेर काढण्यासाठी आपण मल्टीस्टेट बँकेच्या त्या संचालकावर कारवाई करली पाहिजे आणि याच्यासाठी आपण संसदेत काम करू.
साहेब, आपण कधी मराठा ओबीसी वाद लावून मते घेतली जात जात नाही. माझे जाहीर मान्य ओबीसी मराठा भाऊ आहेत. भाजपाच्या काव्याला ओबीसी बांधव आता चांगले ओळखून आहेत. त्यामुळे जातीचे समीकरण जुळून पैशाचे आमिष दाखवून, एवढेच नव्हे ते पदाचे आमिष दाखवून मत घ्यायचे पाप भारतीय जनता पार्टी करते. कारण परवाच एक क्लिप व्हायरल झाली होती आणि त्याच्यात त्यांनी म्हणलं होतं एका उमेदवाराला की मी तुम्हाला महामंडळ देते, तुम्ही फॉर्म रिड्रॉ करा. हे पाप भारतीय जनता पार्टीचे लोकच करू शकतात, दुसरं कुठं नाही. साहेब, जिल्ह्याचा विकास ही माझी भूमिका आहे. दिल्लीला जाऊन मी संसदेत हसत बसणार नाही, संसदेत लढणार. एवढाच नव्हे तर महात्मा फुले अण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी झटणार म्हणजे झटणार. आणि याच्यासाठी मला संसदेत हसणार नाही, लढणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संसदेत हसणार नाही, लढणार मराठा आरक्षणासाठी, लढणार शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसदेत हसणार नाही, ओबीसी बांधवाच्या न्यायासाठी संसदेत लढणार, मी हसणार नाही. समोरचे विरोधक स्वतःच्या राजकीय भविष्यासाठी लढत आहे, मी लढतोय सामान्य लोकांसाठी. मी शब्द देतो साहेबांच्या समोर आणि छत्रपतींच्या नाव घेऊन तुमच्या मताचा अवमान होऊ देणार नाही. माझा अंतिम ध्यास साहेबांचे नाव असेल. तुमचा सालगडी म्हणून काम करण्याची भूमिका मी आज घेतलेली आहे. विकासाची संजीवनी वाहताना हा बजरंग बीड जिल्ह्याचा रामराज्य आणेल, जे आज गुंड राज्य या बीड जिल्ह्यात त्या बहीण भावानी चालवलेलं आहे. आज मी ठरवले आहे की कुणाला टीका करून मोठे करायचे नाही, न्याय विकासाचे बोलायचे. एवढे आहे की स्वतःचे म्हणणे त्रस्त असलेल्या लोकांवर बोलून वेळ कशाला करा. या सर्व गोष्टीच्या विषयात आदरणीय साहेब, तुम्ही जे जे काही कराल ते ते या जिल्ह्यासाठी तुम्ही केलंय. पण लोक विनाकारण काहीतरी बोलून काहीतरी म्हणून काहीतरी करतात. आणि या सर्व गोष्टींच्या बाजूतून जर बोलायचं झालं साहेब, तर बीड जिल्हा हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, शेतमजुरांचा जिल्हा आहे, ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख उसाईसाठी आम्हाला काम करायचंय. या बीड जिल्ह्याची ओळख ही आमच्या सर्व भूमी शेतकऱ्यांची, शेतमजुरांची भूमी असणाऱ्या जिल्ह्याची ओळख आम्हाला खऱ्या अर्थानं सुसंस्कृत जिल्हा म्हणून करायची, प्रगतशील जिल्हा म्हणून करायची. त्याच्यासाठी आम्ही लढत आहोत. आणि याच्यासाठी आदरणीय साहेबांनी मला या भूमिकेत निवडणुकीसाठी तिकीट दिलंय. त्या मायबाप जनतेला मला एक सांगायचं आहे की आजच मला वाटलंच होतं निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी आदरणीय महाराष्ट्राच्या नेत्यांना इथं आणते. आदरणीय महाराष्ट्राचे नेते कडा या गावी आले. मला बोलायचं नाही म्हटलं, खूप ठरवलं होतं, पण काय करू. त्याच्यानंतर ते आले आणि बोलताना आदरणीय दादासाहेब आपण म्हणला, अरे धनू, तूच सांगत होता पीडीसीचे लोन दे, पीडीसीचे लोन दे. दादा, तुमची ओळख अशी होती महाराष्ट्रात की तुम्ही खरं बोलणारे आणि खरं काम करणारे, पण तुम्ही आज सिद्ध करून दिलं. जे जर त्यांनी मला शिफारस केली पीडीसीचं लोन द्या म्हणून दादा, तर मग त्यांनाच तुम्ही का लोन दिलं नाही हा प्रश्न जनतेला द्यावा लागेल. याचं उत्तर आहे. तुम्ही जर सर्व सर्व गोष्टी सांगताय तर त्यांच्या कारखान्याला लोन देताना तुमच्या पीडीसीसी बँकेने लोन का दिले नाही दादा? तुम्ही म्हणलात ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही, खरंय, पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा हे तुमच्या पालकमंत्र्यांनी केलेलं आहे, जिम्मेदारीने सांगतो. आणि याच्यामुळेच हा निर्णय आदरणीय साहेब अशा माध्यमातून, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून ही निवडणूक लढत आहे. आणि दादा, आमच्या जागेवर आम्ही खूप छोटे कार्यकर्ते, आम्ही खूप छोटे आहोत. तुम्ही महाराष्ट्राचे नेते आदरणीय साहेबांनी करून ठेवलं, त्या साहेबाला तुम्ही सोडलं, आता तुम्ही म्हणतात आम्ही तुम्हाला सोडलं. आम्ही साहेबाबरोबरच होतो आणि साहेबाबरोबरच राहणार आहे. आज काही साहेब पण सांगतील कदाचित, जयंत पाटील साहेब त्या दिवशी सांगितलं तुम्हाला राजकारण करता येतं, आम्हाला करता येत नाही असं नाही. आम्ही सुद्धा एका भूमिकेत साहेबांनी, मी आणि जयंत पाटील साहेबांनी ठरवून सहा महिने शांत वाटायचं काम केलं आणि साहेबांनी सांगितलं शेवटी तुला लोकसभा लढायची, सांगितलं मी रणांगणात उतरलो. आणि तुम्ही म्हणता मला मुलगी निवडून आणता येत नाही. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा मुलगा पराजित झाला दादा? याचा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही द्या. तुम्हालाही तुमचा मुलगा निवडून आणता आला नाही आणि ज्यांनी सांगितलं तुमच्या कानात हे, त्यांना सुद्धा त्यांचे वडील निवडून आणता आले नाही चौसाळा जिल्हा परिषद गटामध्ये. अरे तुम्ही कशाला आमचं माप काढता? तुमचा माप बीड जिल्ह्यातली जनता काढल्याशिवाय सोडणार नाही. या बीड जिल्ह्यातली जनता मायबाप जनता आहे. त्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली. साहेब, जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊ दे, मी ज्या दिवशी उमेदवारी तुम्ही जाहीर केली त्याच्या दुसऱ्या दिवशी बीड जिल्ह्यात येत असताना बीड जिल्ह्याच्या आंबोरा गावातून माझी सुरुवात झाली.
हम्म. कुत्रा आहे मोठा. मोठा कुत्रा आहे तो काट्या.
त्या आंबोरा गावात त्या लोकांनी माझं वाजत गाजत स्वागत केलं आणि आज शेवट त्या आष्टी मतदारसंघात आंबोरा गाव आहे. आणि आज शेवट माझी तीन वाजता परळी विधानसभा मतदारसंघातल्या अकोला गावात अ म्हणजे अकोला आणि आंबोरा दोन्ही गाव बघा समीकरण अकोला जावा शेवट करून या शेवटच्या सभेला संबोधित करण्यासाठी आलोय. साहेब, मी एकच सांगणार आहे, या बीड जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतमजुरांचे प्रश्न संसदेत मांडाल. धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, ओबीसी साठी ठाम झाले. एवढाच नाही, आदरणीय जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला मी दिशासोबत लढेल असा सर्वांना शब्द देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये माझा चिन्ह आहे तुतारी धारी माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि बीड जिल्ह्याची सेवा करण्याची संधी द्या अशी सर्वांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
आदरणीय साहेबांच्या भाषणाच्या अगोदर या ठिकाणी नवनाथ दगडू नाईकवाडे हे असंघटित मजदूर पंचायतचे जिल्हा सरचिटणीस आहेत. त्यांनी शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपल्या मजुरीतून पाच हजार रुपयाचा चेक हे शेतकरी पुत्राला निवडणुकीसाठी देत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी तो चेक द्यावा. त्यानंतर आष्टीचे भाजपाचे माजी नगरपंचायतचे सभापती शेरूभाई शेख आणि माजी सरपंच आष्टीचे सय्यद शफीभाई यांचा प्रवेश होत आहे. मी अनिल देशमुख साहेब आणि राजेश टोपे साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रवेश घ्यावा. त्याचबरोबर दीपक शिवाजीराव चौगुले, वडार जनजागृती परिषदेचे अध्यक्ष, या देखील या ठिकाणी राष्ट्रवादी प्रवेश करीत आहेत. छावा शहरातले अध्यक्ष सचिन हरगणे हे देखील प्रवेश करत आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावं टोपे साहेबांनी आणि देशमुख साहेबांनी. संघर्ष समिती बीड जिल्हा संघटनेच्या वतीनं बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी भाषणासाठी होते. अजिंक्य चांदणे, मिलिंद आव्हाड, पॅन्थरचे सोनवणे, विष्णुपंत घोलप कॉम्रेड, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष. पण वेळेअभावी या सर्वांची माफी मागतो. आणि आदरणीय पद्मविभूषण, महाराष्ट्राची आन बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात आदरणीय पवार साहेबांचं स्वागत करायचंय. देश का नेता कैसा हो? हात वर करून आपण पवार साहेबाला या ठिकाणी स्वागत करायचं आणि बजरंग बाप्पाला निवडून द्यायचा विश्वास द्यायचा. पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्राध्यापक राजेशजी सरकटे यांचं आदरणीय साहेबावरचं संघर्ष गीत एकच मिनिटामध्ये सादर होईल. प्राध्यापक राजेशजी सरकटे.
Hello hello hello. या देशाचे नेते, तुम्हा सर्वांचं दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, आदरणीय साहेबांचं आगमन. साहेब.